थंडीच्या दिवसात अगदी परफेक्ट असं फर्मेंटेशन कसं करायचं आणि अगदी छान अशी जाळीदार मऊसूत पांढरशुभ्र रेशनच्या तांदूळाची Idali कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली जाळीदार मऊसूत पांढरशुभ्र अशी आपली रेशनच्या तांदूळाची Idali ही तयार आहे. अगदी बेसिक काही टिप्स जर आपण अगदी परफेक्ट वापरल्या ना अगदी छान अशी आपली Idali ही तयार होते. चला तर लगेच आपण बॅटर हे बनवण्यासाठी लागणारं डाळ तांदूळ कशा पद्धतीने भिजून घ्यायचं ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम इथे मी एक मोठं भांडं घेतले. त्या मोठ्या भांड्यामध्ये लगेच आपण काय केलं, एका वाटीनेच त्यामध्ये तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतले. लगेच काय करायचं, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी उडीद डाळ ही घ्यायची. जेवढं परफेक्ट प्रमाण आपण घेऊ तेवढं छान अगदी परफेक्ट आपली Idali ही तयार होते. तर जर तुमची थंडीमध्ये फर्मेंटेशन होत नसेल तर त्यावेळेस अशाच पद्धतीने आपण फर्मेंटेशन म्हणजे जे बॅटर बनवण्यासाठी लागणारी डाळ तांदूळ असतात ते एकत्र भिजवायचं. त्यामुळे अगदी छान असं फर्मेंटेशन आपल्या पिठाचं होतं. इथे मी दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतले डाळ तांदूळ आणि डाळ आणि तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून आता आपल्याला फक्त पाच ते सात तास याला भिजवून घ्यायचे. पाच ते सहा तासानंतर तुम्ही बघाल आपले डाळ तांदूळ अगदी छान भिजून तयार झाले. त्यानंतर याच्यातलं फक्त आपल्याला आता पाणी हे निथळून घ्यायचे. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला अजिबात धुवून घ्यायची नाही, त्यामुळे अगदी परफेक्ट आपलं फर्मेंटेशन हे होतं. तर डाळ आणि तांदूळातलं संपूर्ण पाणी हे मी निथळून घेतलंय. त्यानंतर काय करायचं, लगेच मिक्सरचं भांडं घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण भिजलेले डाळ आणि तांदूळ हे काढून घेऊया. आता आपल्या अंदाजाने डाळ तांदूळ घ्या, जेणेकरून अगदी कमी प्रमाणात घ्या. त्यामुळे काय असतं, जे बॅटर असतं छान एकसारखं स्मूथ ते तयार होतं. तर लगेच काय करायचं, यामध्ये कपभर पाणी घाला. पाणी लागता लागता वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच झाकण लावून मिक्सरला छान जेवढं शक्य आहे तेवढं अगदी फाईन बारीक असं आपल्याला याचं बॅटर हे तयार करायचं आहे. तुम्ही बघा अगदी छान पांढरं शुभ्र असं आपलं बॅटर तयार झालं आहे आणि अगदी छान ह्या पद्धतीने जसं रेवीनसारखं असं आपलं जे बॅटर आहे अगदी छान स्मूथली पडतं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झालं आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्ती पातळ देखील करायचं नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही. जर बा बॅटर जे आपलं असतं अगदी घट्टसर राहिलं तरी फर्मेंटेशन व्यवस्थित होत नाही आणि जर तुमचं बॅटर हे पातळ झालं तरी ते फर्मेंटेशन होत नाही. म्हणून जी कन्सिस्टन्सी असते ती अगदी परफेक्ट ठेवा बॅटरची, त्यामुळे अगदी छान बॅटर आपलं ते फर्मेंटेशन होतं. याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, लगेच आपण काय करणार आहोत, यावरती आता आपण झाकण ठेवून देणार आहोत. पुन्हा आणखी याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघा अशाच पद्धतीने आपल्याला बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं तयार झालं आहे, त्यावरती लगेच झाकण ठेवून आपल्याला बारा तासासाठी याला फर्मेंटेशन करून घ्यायचं आहे. तर बारा तासानंतर तुम्ही बघाल अगदी रात्रभर मी फर्मेंटेशन करून घेतलं आहे. अगदी छान असं आपलं बॅटर हे तयार झालं आहे.
थंडीमध्ये थोडं जास्त वेळ फर्मेंटेड करून घ्या. यामध्ये कुठलाही इन्ग्रेडियंट्स आपल्याला घालण्याची गरज नाही. अगदी छान असं आपलं पीठ हे फुगून आलं आहे आणि अगदी छान जाळीदार अशा आपल्या ज्या Idali ही तयार होते. त्यामध्ये काय केलं आहे मी, चमच्याच्या सहाय्याने एका डायरेक्शन एका दिशेने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला आणि त्याला व्यवस्थित आपण फेटून घ्या. तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालं आहे. Idali बनवण्यासाठी लई Idali पात्र घ्या, त्याला लगेच आपण अगदी भरपूर असं तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर लगेचच आपण बॅटर हे यामध्ये टाकून घेऊया. बॅटरची कन्सिस्टन्सी फक्त लक्षात ठेवा, अगदी परफेक्ट अशी आपली Idali ही तयार होईल. तर लगेचच आता आपण आता ही Idali स्टीम करून घेणार आहोत. मंद आचेवरती पाच मिनटं आपण स्टीम करून घेऊया. त्यानंतर पाच मिनिटांनंतर तुम्ही बघाल अगदी छान पांढरं शुभ्र, अजिबात हिरवी वगैरे न होता, सोड्याचा वापर न करता अगदी छान अशी आपली Idali ही तयार झाली. जर आपल्याकडे कॉटनचा कपडा असेल तर कपड्यावरती देखील आपण ही Idali बनवली तरी काही हरकत नाही. तर त्यामुळे देखील अगदी छान मऊसूत अशी आपली Idali ही तयार होते. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी परफेक्ट जाळीदार मऊसूत आणि अगदी परफेक्ट अशी आपली Idali ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. फक्त Idali बनवताना दोन ते तीन टिप्स लक्षात ठेवा. फर्मेंटेशन करण्यासाठी ज्यावेळेस आपण बॅटर बनवतो ते अगदी परफेक्ट राहू दे, त्याची कन्सिस्टन्सी, पुन्हा आणखी जे आपण साहित्य घेतले ते अगदी परफेक्ट प्रमाणात घ्या, म्हणजे आपली जी Idali असते ती छान परफेक्ट मऊसूत ती तयार होते.